नमस्कार. पाडळदा चौफुलीवर बॉयलर घेऊन जाणाऱ्या अवजड वाहनाला लागली आग. विद्युत तारांना घर्षण झाल्याने घेतला पेट. शहादा शहरातील पाडळदा चौफुलीलगत एका खाजगी कंपनीचे नवीन बॉयलर घेऊन जाणाऱ्या अवजड वाहनाला विद्युत वितरणच्या तारांना घर्षण झाल्याने अचानक आग लागली. टँकरला गुंडाळलेल्या प्लास्टिक कागदाला तारांचे घर्षण होताच प्लास्टिक कागदाने पेट घेतला. ही घटना रस्त्याच्या बाजूला असलेल्या दुकानदाराच्या लक्षात येताच त्याने वाहन चालकास ओरडून वाहन थांबवले. त्यानंतर त्या ठिकाणी जमलेल्या नागरिकांनी आगीवर पाणी मारून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी मोठी दुर्घटना होता होता टळली असेच म्हणता येईल. सदरील घटना काल दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मुंबईहून गुजरात राज्यातील अहमदाबाद येथे एका मोठ्या कंपनीत वीस ते बावीस फूट उंच प्लास्टिक कागद गुंडाळून एक बॉयलर वाहन क्रमांक जी जे शून्य सहा व्ही चौवेचाळीस तीस या चौदा चाकी वाहनावर लोड करून धुळे शहादा मार्गे अहमदाबाद जात असताना बॉयलरला पाडळदा चौफुलीजवळ विद्युत तारांचे घर्षण झाल्याने आग लागली. सध्या डांबरखेडा पुलाचे काम सुरू असल्याने प्रकाशा येथील वाहतूक पाडळदा मार्गे वळवण्यात आली आहे. त्यामुळे वाहनचालक विजयसिंग याने लोणखेडा गावाजवळ वळण करीत मलोणी व पाडळदा चौफुली दरम्यान वाहन आले असता महावितरण वीज कंपनीचे सर्व्हिस वायर तिथून गेलेली असल्याने त्याचा धक्का बॉयलरला गुंडाळलेल्या प्लास्टिकला घर्षण झाल्याने लागलीच कागदाने पेट घेतला. रस्त्याच्या आजूबाजूला असलेल्या दुकानदारांनी व नागरिकांनी ही आग लागल्याचे वाहन चालकास सांगितले. नागरिकांनी सतर्कता दाखवत मिळेल त्या भांड्याने पाणी भरून आग विझवण्याचा प्रयत्न केला. शहादा ते प्रकाशादरम्यान डांबरखेडालगत गोमाई नदीवरील पुरातन पुलाच्या कामाची दुरुस्तीकरता साठ दिवसपेक्षा जास्त उलटलेले असले तरी त्याचं काम सुरू असल्यामुळे सदरील वाहतूक वळवण्यात आली आहे. त्यामुळे सध्या रस्ता बंद झाल्याने राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस, खाजगी ट्रक यांना या पुलावरून वाहतूक बंदी आहे. तरी गोमाई नदीवरील पुलाचे काम त्वरित करून जड वाहतूक सुरळीत करण्याची मागणी करण्यात येत आहे. K ten news network, Shahada.